नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे आणि हे दोन्ही नेते एकत्र यावे ही मनसे आणि शिवसैनिकांची इच्छा आहे. या इच्छेपेक्षाही या दोन्ही पक्षांच्या अस्तित्वाचाही मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. दोन्हीही पक्ष एकत्र आल्यास दोन्ही पक्षाला येणाऱ्या काळात उभारी मिळेल का आणि दोन्ही पक्ष एकत्र आल्यास भाजपाचा आणि महायुतीचा ते येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पराभव करू शकतील का? दोन्ही पक्षाला संजीवनी मिळेल का आणि दोन्हीही नेते हे एकत्र येतील का? असे अनेक प्रश्न आता सध्या निर्माण झालेले आहे. महाराष्ट्राच्या सर्वत्र महाराष्ट्रामध्ये हीच चर्चा सुरू आहे दोन्हीही नेत्यांच्या एकत्र येण्याची आणि त्यासाठी दोन्ही सैनिकांच्या, मनसे सैनिक आणि शिवसैनिक यांची मनातील इच्छा ही आहे की दोन्हीही सैनिक एकत्र यावी. मात्र घोडं कुठं अडलं आहे हेही सध्या सांगता येणार नाही. दुसरीकडे दोन्ही पक्षांच्या नेत्याकडून एकत्र येण्यासाठी एकमेकांना टाळीही दिली जाते, मात्र बोलणी सध्या थांबलेली आहे. नुकतंच आदित्य ठाकरे यांनीही सांगितलेलं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी हे दोन्ही एकत्र नेते एकत्र येऊ शकतात, दोन्ही मनसे आणि शिवसेना एकत्र येऊ शकते. त्यामुळे हे दोन्ही नेते जर एकत्र आले तर येणारी महापालिका निवडणूक जी आहे आणि शिवसेनेसाठी जी महत्त्वाची महापालिका आहे त्यामध्ये मुंबई महापालिका ही अत्यंत महत्त्वाची आहे ठाकरे गटासाठी की आणि दुसरीकडे भाजपाला कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या ताब्यातून मुंबई महापालिका ताब्यात घ्यायची आहे. त्यामुळे ठाकरे गटालाही मनसेची साथ आली आहे आणि मनसेची गेल्या काही वर्षातील घसरण बघता मनसेलाही एखाद्या पक्षाशी युती करणं आवश्यक आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीशीही काही दिवस घरोबा केला, नंतर भाजपाची त्यांनी साथ दिली. लोकसभेच्या निवडणुकीत ते भाजपासोबत होते, मात्र त्यांचा जो ही बदलती भूमिका आहे ती मनसे सैनिकाच्या आणि महाराष्ट्राच्याही पसनी पडलेली आहे दिसत नाही. त्यामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एखादी ठाम भूमिका घेऊन शिवसेनेसोबत जातील का आणि येणाऱ्या महापालिका आणि विधानसभेच्या निवडणुका असो 2029मधील, तर यासाठी ते पुन्हा एकदा आपल्या पक्षाला उभारी देतील का? आणि ते अनेक वेळेस आपल्या मनसे सैनिकांना भाजपाचंच उदाहरण देतात की भाजप हा अनंत अनेक वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिला आणि त्यानंतर तो सत्तेमध्ये आला. तशीच मनसे ही एक दिवस उभारी घेईल अशी ते आपल्या मनसे सैनिकांना साथ घालतात. त्यांच्या सभेला प्रचंड गर्दीही होते. मात्र महाराष्ट्रातील विधानसभेची त्यांच्या मतदानाची आकडेवारी बघता ती काही लाखात आलेली आहे आणि ती दिवसेंदिवस 2009पासून, 14पासून 19, 24 यामध्ये ती घसरलेली दिसते. आणि मग आमदारांची संख्या बघता 2009मध्ये मनसेचे 13 आमदार होते, त्यानंतर ते आता सध्या झिरो झालेले आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पुत्रालाही विधानसभेमध्ये निवडून येता आले नाही. त्यामुळे आता मनसेला उभारी देण्यासाठी त्यांना शिवसेनेची साथ आली आहे. त्यांनी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचाही विचार केला असेल, परंतु भाजपाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे नको आहेत, मनसे नको आहेत, कारण त्यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी किंवा मराठी लोकांच्या हितासाठी आपल्या मनसेची स्थापना केलेली आहे. त्यामुळे कुठंतरी उत्तर भारतीय आणि इतर प्रांतातील मतदान भाजपापासून दुरावेल असं भाजपाच्या नेत्यांना वाटतं. त्यामुळे ते मनसेला सोबत घेण्याच्या विचारात नाही. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ते मनसेला एकत्र सोबत घेऊ शकतात का, या संदर्भातही चाचपणी होऊ शकते. मात्र हे दोन्ही भाऊ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्यासाठी आता काही प्रमाणात जरी तयार झाले असले तरी येणाऱ्या काळात ते एकत्र येतीलच का? आणि पुन्हा हे दोघेही भाऊ आपला जो अहंकार म्हणता येईल त्याला, तो अहंकार बाजूला ठेवून मनाने एकत्र येतील का आणि आपल्या दोन्ही पक्षाच्या हितासाठी ते काम करतील का? दोन्ही पक्ष उभारी घेण्यासाठी हे दोन्ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र काम करतील का, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र मनसे सैनिक आणि उद्धव गटाचे जे काही सैनिक आहेत त्यांना मनापासून वाटतं की ह्या दोन्ही भावांनी एकत्र आला पाहिजे आणि जेणेकरून पक्षाला उभारी मिळेल आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तरी दोन्ही गटाला, मनसे आणि ठाकरे गटाला यश मिळेल. कारण लोकसभा आणि त्यातल्या त्यात पुन्हा विधानसभा या दोन्ही पक्षामध्ये, दोन्हीही निवडणुकामध्ये दोन्हीही पक्षाला मार खावा लागला आणि ठाकरे गटातील जे काही आमदार आहेत, नगरसेवक आहेत, ते शिंदे सेनेकडे मोठ्या प्रमाणात जात आहेत. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकीसाठी तरी दोन्ही पक्षांना एकत्र येणे गरजेचं आहे. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी दोन्ही पक्षांच्या वाढीसाठी किंवा येणाऱ्या काळात दोन्ही पक्ष टिकून राहावे यासाठी एकत्र येण्याची गरज आहे का, आणि हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यास महापालिका निवडणूक जिंकतील का? दुसरीकडे आपण विचार करता हे दोन्ही नेते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊ नये यासाठी एखादी शक्ती काम करते का? हे दोन्ही एकत्र आल्यास महायुतीला फटका बसू शकतो का? आणि हे दोन्ही एकत्र आल्यास महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका स्वबळावर लढतील की ते महाविकास आघाडीसोबत घेऊन लढतील आणि भाजपाला महायुतीला ते चितपट करतील, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र हे दोन्ही भाऊ एकत्र यावे यासाठी दोन्ही पक्षांच्या नेत्यांची शर्तीने प्रयत्न सुरू आहेत. तरीही हे मनसे सैनिक आणि शिवसैनिक दोन नेते काय डिसिशन घेतात त्यावरच या दोन्हीही पक्षाच्या युतीचं भवितव्य अवलंबून असणार आहे आणि दोन्हीही पक्षाच्या येणारं भवितव्यही या दोन्ही पक्षाच्या युतीवरच अवलंबून असणार आहे. कारण शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत 40 आमदार गेले आणि उद्धव ठाकरे हे 13-14 आमदारावरच लटकले. विधानसभेतही त्यांना मोठं यश मिळवता आलं नाही. सत्तेचं स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीला भाजपाने आणि महायुतीने मोठा फटका दिला आणि या लोकसभेच्या निवडणुकीत अपेक्षित यश मिळत असतानाच लोकसभेत मात्र महाविकास आघाडीला फटका बसला आणि आता उद्धव ठाकरे गटाचं अस्तित्व संपतंय का? ही उद्धव ठाकरे गट म्हणजे शिल्लक सेना असाही आरोप शिंदे सेनेकडून नेहमी होत आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी भाजपाने आणि महायुती सरकार नेत्यांनी, महायुतीतील नेत्यांनी, विशेष करून एकनाथ शिंदे यांनी कंबर कसलेली आहे, रणनीती आखलेली आहे आणि मुंबई महापालिकेतून ठाकरे गटाला कसं हाकलून लावता येईल, कसा पराभव करता येईल यासाठीची रणनीती ही अमित शहा यांच्यापासून तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आखलेली आहे आणि त्यासाठीचे दोन्ही पक्षांचे जोरदार काम सुरू आहे. आता या सर्व गोष्टीमध्ये उद्धव ठाकरे हे कोणाकोणाला सोबत घेतात आणि महायुतीला भाजपाला कशी टक्कर देतात हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र दोन्ही पक्षाच्या अस्तित्वासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी सध्या तरी एकत्र येण्याचे गरजेचं आहे, असंच दोन्हीही सैनिकांचं, मनसे सैनिकाचं आणि शिवसैनिकांचं मत आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की या दोन्ही नेत्यांनी का एकत्र यावं आणि एकत्र आल्यास ते महायुतीला, भाजपाला येणाऱ्या महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत हरवतील का आणि दोन्ही पक्ष पुन्हा उभारी घेतील का आणि दोन्ही पक्षांच्या नेत्याचं मनोमिलन होईल का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद. थांबतो.